नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की सारंग हॉटेलमध्ये फोन लावून पेज कुठे मिळते का हे बघत असतो. तो विनवण्या करतो, माझ्या आईला बरं नाही आहे, पेज पाठवा असं म्हणतो, पण हॉटेलमध्ये पेज मिळत नाही. सारंग म्हणतो, काय करू मी आता, माझ्या बायकोला पेज बनवता येत नाही, आईला बरं वाटत नाही आहे, हॉटेलमध्ये पेज मिळत नाही आहे, काय करू काय मी. तेवढं तिथे जानकी येते. जानकी सारंगला पेज देते. जानकी म्हणते, सारंग भाऊजी हे घ्या, आईंसाठी मी पेज केली आहे. सारंग म्हणतो, वहिनी तू का केलेस हे? अच्छा अच्छा अच्छा, आलं आता मला कळलं, मला सगळं. तुला छान पेज बनवता येते ना, आणि ऐश्वर्याला येत नाही, त्यात आजारी आहे, आईला खाण्यासाठी पेज लागेल, आता आई तुझ्या हातची पेज खाईल, त्यामुळे तुझं तोंड भरून कौतुक करेल आणि मग ऐश्वर्याला नावं ठेवेल, यासाठी केलं ना तू सगळं? जानकी म्हणते, तसं नाही आहे भाऊजी, माझं कौतुक व्हावं, कोणाला तरी नावं ठेवली जावी यासाठी मी पेज केली नाही आहे. मी आईंसाठी केले, आईंच्या तब्येतीसाठी केले, त्यांच्या तब्येतीत लवकरात लवकर सुधारणा व्हावी म्हणून मी हे सगळं केले. आईंनी मला त्यांच्यासमोर यायला सक्त मनाई केली आहे, माझ्या हातचं त्यांना काही नको आहे म्हणून मी त्यांना स्वतःहून देऊ शकत नाही आहे. पण भाऊजी प्लीज तुम्ही हे नेऊन द्या ना, सांगू नका मी केलं आहे ते, आणि मी पण कोणाला काही सांगणार नाही, फक्त ही पेज त्यांच्या पोटात जाऊ देत आणि औषधं पण जाऊ देत पोटात, प्लीज एवढी द्याल ना पेज तुम्ही. लता हे सगळं बघत असते. जानकीचा चांगुलपणा बघून लताच्या डोळ्यात पाणी येतं. सारंग जानकीकडून ती पेज घेतो. जानकी किचनमध्ये काम करायला निघून जाते. लताने सगळं पाहिलेलं असतं. लताच्या डोळ्यात जानकीसाठी पाणी येतं. तर इकडे सारंग सुमित्रासाठी पेज घेऊन येतो. तो सुमित्राला म्हणतो, आई आता बरं वाटते ना तुला? हे बघ ऐश्वर्याने तुझ्यासाठी पेज बनवून पाठवली आहे. सुमित्रा म्हणते, हो रे मला भूक लागली होती, बरं झालं आणलं. सुमित्रा पेज खाऊन बघते आणि पहिल्या घासात तिला कळतं की ही ऐश्वर्याने बनवली नाही आहे, ही जानकीने बनवली आहे. सुमित्रा खूप भडकते. नाना विचारतात, सुमित्रा काय झालंय, काही कमी जास्त आहे का याच्यामध्ये? सुमित्रा पेज घेते आणि रूम बाहेर जाते. सारंग तिच्या मागे जातो. सुमित्रा बाहेर येते आणि जानकीला मोठमोठ्याने आवाज देते. जानकी तिथे येते. जानकी म्हणते, आई काय झाले, तुम्ही बऱ्या आहात ना, तुमची तब्येत तर बरी आहे ना? सुमित्रा म्हणते, अरे वा, इतकी काळजी वाटते माझी, मग मी सांगितलेलं काय ऐकत नाही आहेस तू? जानकी विचारते, आई काय झाले? सुमित्रा म्हणते, मी तुला काय सांगितलं होतं, माझ्यासमोर अजिबात यायचं नाही आणि मला तुझ्या हातचं काहीच नकोय, मग ही पेज का बनवलीस तू? जानकी म्हणते, आई ते. सुमित्रा ओरडते. सुमित्रा म्हणते, मला तुझं काहीच ऐकून घ्यायचं नाही आता. आणि तुला काय वाटलं गं, तू सारंगच्या हातून पेज पाठवशील आणि मी तुझ्या हातची पेज कशी खाल्ली म्हणून तू गुरमीत राहशील का? ही तुझ्या हातची चव आहे आणि ती काय मी ओळखू शकत नाही का?
जानकी, मी तुला शेवटचं सांगते, मला तुझ्या हातचं काहीच नकोय. अन्न नकोय, पाणी नकोय, काहीच नकोय मला. एक वेळेस मी विष खाईल पण तुझ्या हातचं मला काहीच नकोय. सुमित्रा ती डिश खाली आपटते आणि तिथून निघून जाते. सारंग सुमित्राच्या मागे जातो. जानकी इथे रडत असते आणि सुमित्रा जे सांडून गेले ते सगळं जानकी आवरते, सगळं साफ करते. ऐश्वर्या तिथे येते. ऐश्वर्या म्हणते, किती वाईट झालं ना, सांडली का गं पेज? बिचारी जानकी, आईंसाठी बनवून आणलं होतंस ना तू, पण तुझी सगळी मेहनत वाया गेली. जानकी, काय गंमत आहे ना, तू मला खोटं ठरवायला निघाली होतीस पण तूच खोटी ठरलीस आणि तूच तोंडावरती पडलीस. मज्जा आहे बाबा. जानकी म्हणते, मी जर तोंडावर पडले असते ना तर पुन्हा उभे राहिले असते. ऐश्वर्या, तू हे सगळं मुद्दाम करतेस ना? खोट्याचं खरं तूच केलंयस ना? ऐश्वर्या म्हणते, किती ओळखतेस मला. अगं जानकी, आत्ता पाहिलंस ना तू? अगं मी जिंकले आणि तू हरली आहेस. आता तरी एवढं सगळं होऊन सुद्धा तुझी हिंमत आहेच तशी आहे. चुंभ जळला पण पीळ गेला नाहीये. जानकी म्हणते, मला सगळं माहिती आहे, या सगळ्या मागे तुझा हात आहे. तूच रिपोर्ट्स बदललेत ना? ऐश्वर्या म्हणते, हो मीच बदललेत. पण जानकी, कधी बदलला, कसा बदलला, कुठे बदलला रिपोर्ट, याचं उत्तर तुझ्याकडे आहे का? आधी पुरावे घेऊन ये, सगळ्यांसमोर पुरावे ठेव आणि नंतर बोल तू. आणि उगाचच माझ्यासमोर काही पण बडबडू नकोस. जानकी, तुझा प्रॉब्लेम काय तुला माहिती आहे का? तू एकाच गोष्टीच्या मागे जीव तोडून धावत असतेस. अगं त्या गोष्टीच्या मागे लागत असताना तुझ्या मागे कोणीतरी लागलं असेल याचा तू विचार तरी करतेस का? अगं जेव्हा तू माझ्या मागावर होतीस ना तेव्हा मी पण तुझ्या मागावर असू शकते, हे कसं काय विसरलीस ग तू? मी तुला आधीच सांगितलं होतं, ही ऐश्वर्या जानकीच्या पुढे एक पाऊल असणार आहे. आता ही ऐश्वर्या बदलली आहे आणि तिची वेळसुद्धा बदलली आहे, एवढं लक्षात ठेव. आता मी जिंकले. जानकी म्हणते, ऐश्वर्या, वेळ बदलायला वेळ लागत नाही. चार वेळा तू जिंकली आहेस, पण पाचव्यांदा मीच जिंकणार आहे. आणि जेव्हा मी जिंकेल ना तेव्हा माझा विजय तुझ्या विजयापेक्षा जास्त मोठा असेल. मला फक्त आनंद यातच आहे की तुला कळलंय, जेव्हा मी एखाद्या गोष्टीच्या मागे लागते तेव्हा जीव तोडून त्या गोष्टीच्या मागे लागत असते. आणि या घरात माझा जीव आहे, हे माझं घर आहे. कर ग ऐश्वर्या कर, तुला जे करायचं ते कर, पण जोपर्यंत मी या घरात आहे ना तोपर्यंत तू माझ्या घराला धक्कासुद्धा लावू शकत नाही. मी लवकरात लवकर तुझं पितळ उघडं पाडेन आणि माझ्या घराचं रक्षणसुद्धा करेल. आत्ता इथून बघूया आपण कोण जिंकतंय ते. ऐश्वर्या म्हणते, ओ चॅलेंज, चालेल, चॅलेंज एक्सेप्टेड. आता तर आपण बघूच कोण जिंकतंय ते. ऐश्वर्या निघून जाते. ऐश्वर्या आपल्या रूममध्ये येते आणि लता तिथे दारामागे लपून असते. ऐश्वर्या लताला बघते आणि पटकन दरवाजा लावून घेते.
ऐश्वर्या लताला म्हणते, अगं तू इथे काय करतेस, का आलीस, कशासाठी? लता म्हणते, अगं बाळा मी तुला भेटायला आले. ऐश्वर्या म्हणते, का येतेस तू भेटायला, कशासाठी? एक दिवस या तुझ्या स्वभावामुळे तू मला लटकवणार आहेस. मी तुला आधीच सांगितलं होतं सारखं सारखं मला भेटायला येऊ नको. आधीच ती जानकी जासूस बनून घरात फिरतीये, तिचा सगळा संशय माझ्यावर आहे. लता म्हणते, तू कशाला घाबरतेस ग? अगं मी पार्वती आहे हे सिद्ध झालेलं आहे, त्यामुळे जानकी आपलं काहीच वाकडं करू शकणार नाही. ऐश्वर्या म्हणते, अगं बाई हळू बोल जरा. आणि तुला काय करायचंय, सगळ्या जगाला दाखवत फिरायचंय का तू माझी आई आहेस ते? लता म्हणते, बाळा अजून लपवाछपवीचा डाव किती दिवस चालू ठेवणार आहोत आपण? आपण कधीच आपलं नातं उघडं करणार नाही आहोत का? कधीच एकत्र नाही येणार का आपण? ऐश्वर्या म्हणते, अगं माझे आई आत्ता आपण एकत्र नाही आहे का? अगं एकाच घरात राहतोय आपण, म्हणजे तू माझी सासू मी तुझी सून या नात्याने एका घरात राहतोय ना आपण. आई विचार कर, तू किती लकी आहेस. अगं कुठली आई तिच्या मुलीसोबत तिच्या सासरी राहते, विचार कर जरा. लता म्हणते, पण अगं कुठल्या आईला आपल्या मुलीची सासू बनून राहायला आवडेल? ऐश्वर्या म्हणते, मी हात जोडते तुझ्यासमोर, तू हा विषय बंद कर, सारखं सारखं बोलू नको आणि जा इथून, नाहीतर मी लटकेन, जा तू इथून. लता काही जायला तयार नसते. तर इकडे ऋषिकेश झोपलेला असतो आणि जानकी रडत विचार करत उभी असते. जानकी ऐश्वर्याचा विचार करते, घरामध्ये जे चालू आहे त्याचा विचार करते. जानकी म्हणते, हे असं कसं झालं? ऐश्वर्याने रिपोर्ट कसे काय बदलले? मी स्वतः रिपोर्ट घ्यायला गेले होते, मग मधल्या वेळेत कोणी कधी कसे रिपोर्ट्स बदलले असतील? असं वाटते डॉक्टरांनाच विचारायला हवं, कदाचित सॅम्पलमध्ये काहीतरी गडबड झाली असेल. जानकी विचार करत असते आणि ऋषिकेश उठतो. ऋषिकेश जानकीकडे येतो. ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी काय झालंय, तू जागी का आहेस, काय झालंय का? जानकी ऋषिकेशला मिठी मारते आणि खूप रडते. ऋषिकेश म्हणतो, जानकी पुन्हा तोच विचार करतेस ना? अगं आपण उद्या बोलू या विषयावरती, आता झोप, आराम कर. ऋषिकेश जानकीला झोपायला सांगतो. जानकी झोपायचा प्रयत्न करते पण तिला झोप लागत नाही. तर इकडे लता ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या जाते मी, पण ज्या कामासाठी आले ना, जे तुला द्यायला आले ना ते देऊन जाते. ऐश्वर्या विचारते, काय द्यायचे तुला? लता म्हणते, गंमत आहे. ऐश्वर्या विचारते, कसली गंमत? लता तिला स्वेटर दाखवते. ऐश्वर्या ते स्वेटर बघते आणि तिला ओकारी येते. ऐश्वर्या म्हणते, शी हे काय आहे, किती घाण वास येतोय. लता म्हणते, अगं खूप वर्ष पेटीत होता ना म्हणून त्याला तसा वास येतोय. ऐश्वर्या विचारते, खूप वर्ष पेटीत होता पण कुणाचा आहे हा? लता म्हणते, अगं तुझा स्वेटर आहे हा. बाळा तू लहान असताना जेव्हा मी तुला मधुभाऊंच्या आश्रमामध्ये सोडून गेले होते ना, तेव्हा मला करमत नव्हतं, सारखं तुझी आठवण यायची. मग काय, तुझ्या आठवणीमध्ये मी हा स्वेटर विणला होता. मी आई म्हणून तुला माझी ऊब देऊ शकले नाही.
पण आता हा स्वेटर तू तुझ्याजवळ ठेव हा. ऐश्वर्या म्हणते, अगं मी का घेऊ हा स्वेटर, आता मला काही येणार नाही, तो स्वेटर घालून मिळणार नाही. लता म्हणते, अगं घालू नकोस, पण आईची माया आईची ऊब समजून तर तुझ्याजवळ जपून ठेव. मी जेव्हा नसेल ना पोरी त्यावेळेस माझी आठवण म्हणून कुरवाळ हा स्वेटर. तू जेव्हा हातात हा स्वेटर घेशील ना तेव्हा तुला जाणवेल की मी तुझ्या जवळ आहे. ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे ठीक आहे, दे इथे आण. ऐश्वर्या चिमटीमध्ये तो स्वेटर पकडते आणि म्हणते, ठीक आहे, हा स्वेटर मी माझ्याजवळ पकडते, तुझी आठवण आली की मी कुरवाळत बसेन तो स्वेटर, आता तू जा इथून. लता म्हणते, बाळा अगं नीट धर गं तो स्वेटर, असा नीट धर ना, प्रेमाने धर. ऐश्वर्या तो स्वेटर नीट धरते आणि ती म्हणते, धरलाय ना आता स्वेटर नीट, आता जा इथून, कुणी बघितलं ना तर प्रॉब्लेम होऊन जाईल. लता तिला गुड नाईट म्हणते आणि तिथून निघते. ऐश्वर्या दरवाजा लावून घेते. ऐश्वर्या म्हणते, ई ही बाई माझ्यासाठी काहीही घेऊन येते. ऐश्वर्या असल्या थर्ड क्लास गोष्टी स्वतःजवळ ठेवत पण नाही. ई काय तर म्हणे स्वेटर, छी किती घाण वास येतो याला. ऐश्वर्या डस्टबिनमध्ये तो स्वेटर टाकून देते आणि हात धुवायला बाथरूममध्ये जाते. तर इकडे जानकीला झोप लागत नसते. ऋषिकेशही उठून बसतो. जानकी ऋषिकेशच्या मांडीवर डोकं ठेवते आणि झोपायचा प्रयत्न करते. आत्तापर्यंत घरासाठी आपण काय काय केलं ते तिला आठवत असतं. तर दुसऱ्या दिवशी लता ऐश्वर्याला भेटायला येते. ती ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या किती दिवसांनी छान झोप लागली ग बाळा. अगो नाहीतर इतके दिवस मला सारखं वाटायचं की कोणीतरी मला पकडायला येतंय. ऐश्वर्या म्हणते, आई आता तू पार्वती आहे हे सिद्ध झाले, त्यामुळे अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, आता बिनधास्त ताणून झोपायचं. आत्ता या घरात खऱ्या अर्थाने कुणाची झोप उडाली असेल ना तर ती त्या जानकीची. लता म्हणते, आता मी पार्वती असल्याचं सिद्ध झालंय, जानकीची हार झाली आहे, पण ऐश्वर्या बाळा आता पुढे काय करायचं आपण? ऐश्वर्या म्हणते, आई चांगला प्रश्न विचारलायस, पुढे काय करायचं? आता नीट ऐक, आता जानकी आणि ऋषिकेश यांना एकमेकांपासून वेगळं करायचंय. तो ऋषिकेश जानकीला कायम सपोर्ट करत असतो ना, आता त्या जानकीचा सपोर्ट सिस्टमच काढून घ्यायचा. त्या दोघांना आता एकमेकांपासून तोडायचं, एकमेकांपासून वेगळं करायचं. आई कशी वाटते आयडिया? लताला ऐश्वर्याचं वागणं पटत नसतं. लता म्हणते, ऐश्वर्या मी तुला एक सांगू का, म्हणजे तुझं वैर जानकीसोबत आहे आणि त्यामध्ये मी तुला साथ देते, तुला बदला घ्यायचा आहे म्हणून. पण मला असं वाटतंय की जानकी आणि ऋषिकेशमध्ये तू फूट पाडायला नको. अगं शेवटी किती झालं तरी ते नवरा बायको आहेत, नवरा बायकोचं नातं तोडू नको गं त्यांचं, बिचारे चांगले दिसत एकमेकांसोबत. ऐश्वर्या म्हणते, आणि तू मध्ये बोलू नकोस. आई तुला काय वाटतं ते विचारलं नाही आहे मी, म्हणून फक्त मी जे सांगते ना तेवढंच करायचं, त्याच्यावर काही करायला जायचं नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, जोपर्यंत मी त्या जानकीला घराबाहेर काढत नाही ना तोपर्यंत माझ्या जीवात जीव अजिबात येणार नाही, लक्षात ठेव. आणि आई मला एक गोष्ट सांग, तुला त्या जानकीचा इतका पुळका का येतोय?
ती काय तुझी मुलगी आहे का? लता म्हणते, नाही नाही, ती माझी मुलगी नाही आहे, तू माझी मुलगी आहे आणि मी तुझी आई आहे. ऐश्वर्या म्हणते, हो ना, मी तुझी मुलगी आहे ना, आता मग मी सांगेल तेच करायचं, माझ्या प्रत्येक गोष्टीत मला मदत करायची, करशील ना मदत? आणि आई आता मी तुला सांगेल ना तेवढं तू करायचं आहेस, करशील ना? लता म्हणते, हो करीन. ऐश्वर्या लताला पुढचा प्लॅन सांगते. लता म्हणते, अगं हे खूपच भीषण आहे, हे जर केलं तर जानकीची वाट लागेल ना. ऐश्वर्या म्हणते, आई मला तेच तर हवंय, आता मी जे सांगते जसं सांगते ते तसंच करायचं आहेस तू. लताला काही हे सगळं आवडत नसतं, पण आपली मुलगी सांगते म्हणून ती करत असते. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळते की जानकी त्या डॉक्टरांना भेटते. डॉक्टर तिला म्हणतात, नाही बदल वगैरे काही झाले नव्हते, पण हो ज्या दिवशी तुमच्या घरून मी सॅम्पल घेऊन निघालो होतो त्या दिवशी वाटेमध्ये एक बाईकवाला मला धडकला होता, त्याच वेळेला वादावादी झाली होती. जानकी म्हणते, म्हणजे त्याच वेळेला सॅम्पल बदलले गेले असतील. तर थोड्या वेळाने जानकी घरी येते. ऋषिकेश विचारतो, जानकी तू कुठे गेली होतीस? जानकी काहीतरी खोटं कारण सांगते. ती थोड्या वेळाने गुलाबला भेटते आणि डॉक्टरांशी काय बोलणं झालं हे सगळं गुलाबला सांगते. ती गुलाबला म्हणते, दादा त्या दिवशी जो ॲक्सिडेंट झाला होता ना डॉक्टरांचा, त्या रोडवरचं C C T V footage हवंय, आणाल ना तुम्ही? गुलाब ते C C T V footage आणून देतो आणि जानकी ते चेक करते.